राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. कारण की शेतकऱ्यांना हप्त्याची गरज आहे, पैशांची गरज आहे, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची चार महिन्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची देखील या ठिकाणी गरज नाही. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार होता. मात्र निधीची तरतूद नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास विलंब झाला. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. जर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी लवकर मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, सर्व काही महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला, कारण की शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती D B T अंतर्गत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच की सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये ज्याप्रमाणे तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत त्याच प्रकारे आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पी एम किसान योजनेबरोबरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग हा पूर्णपणे सरकारवरती नाराज झाला होता. म्हणजेच की पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देण्यामध्ये येणार असल्याचं सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फक्त विसावाच हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला नसल्यामुळे सध्या सरकारवरती आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अत्यंत मोठी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी खुश करणारी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार की उद्या येणार अशा बातम्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. शेतकऱ्यांमध्ये देखील या ठिकाणी आपल्याला चर्चा पाहायला मिळत होती. नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. त्याच प्रकारे आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. शेतकरी आतुरतेने दोन हजार रुपयांच्या हप्त्याची म्हणजेच की सातव्या हप्त्याची वाट पाहत होते. त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. मात्र एक आता अर्जंट आणि महत्त्वाची सूचना ती समोर आली आहे, ती म्हणजेच की सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा मिळणार नाही. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जसा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला आहे, म्हणजेच की विसावा हप्ता जमा झाल्याचा शेतकऱ्यांना या ठिकाणी मॅसेज आला आहे. त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाला की तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, एक मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी झाला आहे, तो म्हणजेच की आता सर्वच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी आता मिळणार नाही. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी वंचित करण्यामध्ये येत आहे, अपात्र करण्यामध्ये येत आहे, जर तुम्ही देखील या ठिकाणी हप्त्यापासून वंचित राहत असाल तर तुम्हाला कोणते काम करावे लागणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केली नसेल असे शेतकरी या ठिकाणी हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल असे देखील शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D या ठिकाणी काढला नसेल असे देखील शेतकरी या ठिकाणी वंचित राहणार आहेत. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर त्वरित ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी केले तरच तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जर अद्यापही या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर त्वरित ई के वाय सी करून घ्यावे, हे तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर आता दुसरं महत्त्वाचं काम कोणतं करायचं आहे तर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होईल. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करावे लागणार आहे. त्यानंतर आता तिसरं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर आता सर्व शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना फार्मर I D या ठिकाणी काढण्याचे आवाहन केले जात आहे. आता शासकीय योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर सर्व शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले नाही असे शेतकरी देखील नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. जर तुम्ही फार्मर I D काढले असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही फार्मर I D काढले नाही तर तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करावी. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर I D काढून घ्यावी. अशा प्रकारे हे तीन कामे करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर हे तिन्ही कामे तुमचे पूर्ण असतील तर आता लवकरच म्हणजेच की तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, थेट तुमच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता लक्षपूर्वक पाहत चला, पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये अशा प्रकारे दरवर्षी म्हणजेच की वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. पी एम किसान योजनेच्या आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वीस हप्ते वीस हप्ते या ठिकाणी जमा झाले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत सहा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता सर्वांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याकडे लागले आहे. मात्र आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची गरज नाही, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती D B T अंतर्गत म्हणजेच की D B T प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे आता पाठवले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर आता नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच की सातवा हप्ता आता याच महिन्यामध्ये म्हणजेच की कोणत्या महिन्यामध्ये तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा वाटप केला जाणार होता. मात्र निधीची तरतूद नसल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या ठिकाणी मिळण्यास विलंब झाला. फक्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचाच विसावा हप्ता या ठिकाणी जमा झाला असून शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून याच महिन्यामध्ये म्हणजेच की ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर समोर आलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्टपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या या ठिकाणी दोन हजार रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता तुम्हाला देखील या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, फार्मर I D काढली नसेल तर फार्मर I D काढून घ्या आणि तुमच्या बँक खाते आधार कार्डाशी लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे तीन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. लवकरच तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. समोर आलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्टपर्यंत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.